तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर लाडक्या बहिणींना आता महाराष्ट्र शासनाची एक मोठी भेट दिल्या जाणार आहे. तर ती भेट म्हणजे लाडक्या बहिणींना आता शून्य व्याज दरात म्हणजेच बिनव्याजी एक लाख रुपये कर्ज दिल्या जाणार आहे. तर महिलांना आर्थिकरित्या सक्षम आणि आत्मनिर्भर करण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिल्या जाते. तर ज्या महिला या योजनेस पात्र आहे व ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळतो आहे अशा महिलांना आता आणखी बळकट व सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे लाडक्या बहिणींना व्यवसायासाठी शून्य व्याजदरात एक लाख रुपये दिल्या जाणार आहे. तर अशी माहिती मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीणजी दरेकर यांनी दिली आहे. तर प्रवीणजी दरेकर यांनी काय माहिती दिली आहे ते आपण बघूया.
ज्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळतात, ज्यांचं अकाउंट मुंबई बँकेमध्ये आहे, त्यांच्याकरिता उद्योग व्यवसाय जर त्या करायला पुढे येत असतील तर एक लाखापर्यंत त्या ठिकाणी त्यांना कुठलंही तारण न घेता तात्काळ कर्ज देण्याची योजना आहे. त्या जर या मुंबई जिल्हा बँकेच्या लाडक्या बहिणींच्या योजनेशी सांगड घातली तर शून्य टक्के व्याजदरात या माझ्या लाडक्या बहिणींना पैसे उपलब्ध होऊ शकतात.
प्रवीणजी दरेकर यांनी लाडक्या बहिणींना एक लाख रुपये हे शून्य व्याज दरात दिल्या जाणार आहे अशी माहिती अधिकृतपणे दिली आहे. तर अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मी Rahul Jawade पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.